नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता केक घेऊन आता तेजस मानसीच्या म्हणजे मामीच्या घरी आलेला असतो. आता मात्र मामी म्हणू लागते, अहो तुम्ही तेच ना लाल तिखट मिरचीवाले, तुम्ही सोन्याच्या दागिन्यांना पॉलिश करताना. तेव्हा आता संपदा म्हणू लागते, अगं शोभा काय बोलते, ते साहेब आहेत साहेब, तेजस साहेब, असं काय बोलते तू? तेव्हा आता मामी म्हणू लागते, असं काय बोलते म्हणजे, त्यांनी मला अशीच ओळख सांगितली होती. तेव्हा तेजस हसू लागतो आणि म्हणू लागतो, मामी मी मस्करी केली होती, खोटं बोललो होतो. आता मात्र शोभा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हा कोण आहे नेमकं? त्याच वेळेस आता मानसी म्हणू लागते, तुम्ही इकडे कसे आणि तुम्ही पोलीस स्टेशनला गेला होता का, हजेरी लावली की नाही? तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो तिकडनंच मी इकडे आलो आहे पोलीस स्टेशनमधून. आता मात्र शोभा म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे हा पोलीस वगैरे तर नाही आहे ना? नाही नाही नाही, मला इथून सटकावं लागेल. तेव्हा तेजस म्हणू लागतो, मग मामी केक का फेकला? तेव्हा आता शोभा मामी म्हणू लागते, कुठे फेकला मी केक? मी ना तो केक असा हातात पकडून आणला होता, पण तो असा अचानक सटकला. तेव्हा तेजस म्हणू लागतो, काय अचानक कसा सटकला? तेव्हा मामी म्हणू लागते, काय ना माझा खूप हात दुखतोय ना म्हणून, चल विनीत चल माझ्या हाताला औषध लावून दे बरं. तेव्हा विनीत म्हणू लागतो, अगं आई काय बोलतेस, आत्ता तर तू ठीक होती ना, मग अचानक कसा हात दुखायला आहे तुझा? तेव्हा आता लगेच शोभा मामी म्हणू लागते, अरे चल म्हटल्यानंतर चल ना. आता मात्र दोघंही आतमध्ये जातात. तेव्हा तेजस लगेच मानसीला म्हणू लागतं, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा मानसी म्हणू लागते, हो राष्ट्रहित, तुम्ही काळजी करू नका, पण तुम्ही कसं इकडं येणं केलं? तेव्हा तेजस म्हणू लागतो, तुम्हालाच भेटायला आलोय, तुमची चौकशी करायची होती म्हणून. आता लगेच संपदा तेजससाठी चहा टाकते, तेजसही आतमध्ये येतो. तर इकडे गायत्री पेपर वाचत असते. त्याचवेळी छाया धावत येते आणि म्हणू लागते, अगं दीदी, अगं दीदी पेपरमध्ये काय बघ ना. तेव्हा लगेच आता ती पेपरमधील बातमी दाखवते आणि म्हणू लागते, बघ ना, सेम टू सेम आपल्या प्रिंटर मशीनसारखंच मशीन आहे ना. तेव्हा लगेच गायत्री आता छायाला म्हणू लागते, तुझ्या ना मेंदूला जरा काजळ लाव, म्हणजे तुझ्या मेंदूला कुणाची दृष्ट लावणार नाही. तेव्हा छाया म्हणते, हो का? तेव्हा गायत्री म्हणते, मूर्ख, आपलंच मशीन आहे, आपलीच बातमी दिली मी पेपरमध्ये. त्याच वेळेस तात्या आणि सुनंदाही तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच गायत्री म्हणू लागते, या स्वातंत्र्य सूर्यप्रभूंच्या घरातीलच प्रिंटिंग मशीन आहे. मी काय सांगितलं तुला, पंचवीस ऑगस्टला त्याचा लिलाव आहे ना, ज्या दिवशी दिनकर प्रभू यांच्या जयंतीचा सोहळा आहे ना, मोठा कार्यक्रम आहे ना, मग त्याच दिवशी हा लिलाव होणार आहे, म्हणून ही बातमी दिली मी, हो की नाही? मस्त आहे ना हे प्रिंटर मशीन? त्याच वेळेस तात्या येतात आणि म्हणू लागतात, सुनबाई असं नको करू, तुझे पैसे मी हळूहळू फेडेल. तेव्हा लगेच आता गायत्री म्हणू लागते, हो तात्या तुम्ही फेडाल माझे पैसे कसे? तेव्हा लगेच तात्या म्हणू लागतात, अगं घरातील काम आवरल्यानंतर हवं तर मी रात्री कामाला जाईन, पण नक्की तुझे पैसे फेडेल. तेव्हा गायत्री म्हणू लागते, हो अहो आता तुम्हाला विकलं तरी पैसे येणार नाही एवढे, आणि तुम्ही कामाला गेल्यानंतर कसं होणार तात्यासाहेब? अहो वर्षभरही माझे पैसे फिटायचे नाही, मग मी वाट बघत बसू का? तेव्हा लगेच आता सुनंदा म्हणू लागते, नाही असं नको करू गायत्री, प्लीज असं नको करू गं, खरंच विकू नको, आम्ही तुझा एक ना एक रुपया फेडू. तेव्हा लगेच आता गायत्री म्हणू लागते, नाही तुमच्या मुलाने माझे पैसे चोरले, आता मग मला माझे पैसे हवे की नाही, तो हे घरही विकू देत नाही, त्यामुळे मग आता हे प्रिंटर मशीन मी विकणार, त्याचा लिलाव नक्की होणार, असे म्हणून गायत्री निघून जाते. आता मात्र लगेच तात्या त्या मशीनजवळ येतात आणि मशीनला हात लावून रडू लागतात. तेव्हा सुनंदा म्हणू लागते, देवा आता तूच काहीतरी कर रे बाबा, हा लिलाव थांबव. तर इकडे आता विठ्ठलाची मूर्ती मानसीने तिथे मामीच्या घरात मांडलेली बघताच तेजस म्हणू लागतो, मा मिस लकीच्या ही संपतरावांची मूर्ती ना, खूप श्रद्धा होती ना त्यांची विठ्ठलावर. तेव्हा मानसी म्हणू लागते हो. तर आता तिच्या डोळ्यात बाबांची आठवण येताच पाणी येतं. तेव्हा आता तेजस तिला म्हणू लागतो, नाही हा, असं डोळ्यात पाणी येऊ द्यायचं नाही, हो की नाही, या देवावरती श्रद्धा ठेवायची, कारण संपतरावांच्या श्रद्धेचा देव आहे हा. आता लगेच तेजस देवासमोर हात जोडतो आणि म्हणू लागतो, संपतरावांनी ते जे वचन दिलंय ना ते मी देवा नक्की पूर्ण करणार, त्यांच्या श्रद्धेने सांगतोय हा तुला. तेव्हा मानसी देवाला हात जोडते आणि म्हणू लागते, बाबांनी मला यांच्याबरोबर लग्नाचं वचन दिलंय हे माहीत आहे का यांना? तर आता तेजस म्हणू लागतो, मी त्यांनी दिलेला शब्द पूर्ण करणार म्हणजे करणार, असं वचन देतो देवा मी तुला. तेव्हा लगेच आता मानसी म्हणू लागते, म्हणजे मी यांची आयुष्यभर वाट बघेन, पण थांबेन यांच्यासाठी, काय करू, प्रत्येक संकटात हे माझ्या मदतीला येतात देवा, प्रत्येक संकटात कितीही ताणतणाव असू दे चेहऱ्यावरती हसू आणतात. खरंच हा बाबांचा शब्द पाळण्यासाठी का खरंच देवा तुझा कौल आहे हे मला समजतच नाही, असे आता मानसी देवाला म्हणत असते. त्याच वेळेस आता लगेच तेजस म्हणू लागतो, चला तुम्ही बनवलेला केक बिघडलाय, जरा थोडासा नीट करावा लागेल. आता मानसी आणि तेजस मिळून तो केक व्यवस्थित नीट करतात. त्या केकवरती मस्त असं दिल काढतात आणि त्याला कॅडबरी वगैरे चिटकू लागतात. त्याच वेळेस आता लगेच इथे तेजसला त्याचा मित्र सुब्याचा फोन येतो. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, काय झालं, झाली काही पैशांची व्यवस्था? तेव्हा लगेच सुब्या म्हणू लागतो, नाही, मशीन विकत घेता येईल एवढे पैसे तरी काही नाही, कारण सध्या पैसे मिळवायचे असेल तर तिथे काहीतरी तारण ठेवावं लागतं आणि तुझ्याकडे आहे का काही? तेव्हा तेजस म्हणू लागतो, नाही सध्या तरी काहीच नाही रे. मानसी आता त्याचं बोलणं गुपचूप ऐकत असते पाठीमागनं. तेव्हा लगेच सुभ्या म्हणू लागतो, मग मशीनचा लिलाव होणारच तेजा, आता हे शक्य नाही आहे, आता काही पैशाची व्यवस्था होणारच नाही. तेव्हा तेजस म्हणू लागतो, एक एक प्रश्न सोडू आपण, मी भेटतो तुला, मग काय ठरवायचं ते ठरवू. तेव्हा आता तेजसच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस मानसी विचारू लागते, काय झालं राष्ट्रहित, काही झालंय का? तेव्हा तेजस म्हणू लागतो, नाही ते अचानक गबळ गेलं ना. आता मानसी लगेच तेजसच्या डोळ्यात फुंकर मारू लागते. तेव्हा तेजस म्हणू लागतो, बास बास निघलं आता, दिसायला लागलं, हे काय स्पष्ट दिसतंय. तेव्हा मानसी म्हणू लागते, राष्ट्रहित काय झालंय नेमकं, तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय ना? हे बघा, नेहमी लोकांचे प्रॉब्लेम सोडवत असतात आणि आता स्वतः संकटात आहे तर काहीही सांगत नाही ना, काय झालंय? तेव्हा तेजस म्हणू लागतो, सांगू का?
मग यातून मला तुम्हीच मदत करू शकता. तुम्ही ना जो केक बनवला आहे ना त्यातला मला एक तुकडा दे ना, मला खूप आवडला आहे हो. तेव्हा मानसी म्हणू लागते, फक्त एवढंच? अहो तुम्हीच वाचवला आहे तो केक, मिळेल तुम्हाला केक. असे म्हणून मानसी एका डब्यात केक भरत असते. त्याच वेळेस आता इथे संपदा तेजसला चहा घेऊन येते आणि म्हणू लागते, साहेब घ्या चहा. तेव्हा तेजस म्हणू लागतो, तेजस साहेब नाही हं, फक्त तेजस, मुलगा मानताना मला. तेव्हा आता लगेच संपदा म्हणू लागते, खरंच जे घडलं ना ते फक्त माझ्यामुळे, माझ्यामुळेच मानसीला त्रास सहन करावा लागतोय. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हे बघा आई, कसलंही टेन्शन घ्यायचं नाही, मला मुलगा मानताना मग सगळं काही ठीक होणार आहे, मी सगळं ठीक करणार आहे. तेवढ्यात मानसी आता डब्यात केक घेऊन येते. तेव्हा तेजस म्हणू लागतो, आणि तुमची ही मिस लकी जॅम आहे ना तुम्हाला खुश ठेवण्यासाठी. आता तेजस हातात बशी घेऊन निघालेला असतो. तेव्हा लगेच आता मानसी म्हणू लागते, अहो राष्ट्रहित, इकडे इकडे बघा, हा केक न्यायचा होता ना तुम्हाला. तेव्हा तेजस म्हणू लागतो, अरे बापरे, मी बशी घेऊन चाललो होतो का, सॉरी सॉरी. आता संपदाला खूप हसू येतं, मानसी हसू लागते. तेव्हा तेजस म्हणू लागतो, असंच हसत राहायचं नेहमी, असे म्हणून आता केक घेऊन तो निघालेला असतो. तेव्हा लगेच आता आपली आई असे हसताना बघताच मानसीला बरं वाटतं. तेव्हा मानसी मनाशीच म्हणू लागतो म्हणू लागते, हा माणूस कधीही येतो तेव्हा नेहमी ताणतणाव असतानाही चेहऱ्यावरती हसू आणून जातो. तेव्हा आता तिची आई म्हणू लागते, खरंच या तेजसबरोबर आपलं पूर्वी काहीतरी नातं असेल असंच वाटतं नेहमी मला. त्यानंतर इकडे रणजित त्याच्या ऑफिसमध्ये सारखे मानसी आणि त्याच्या साखरपुड्याचे हळदीचे फोटो बघत असतो. त्याच वेळेस तेजस आता मानसीच्या फोटोजवळ येऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो, वाह मस्त जोडी दिसते ना. आता मात्र रणजित तर त्याच्याकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच तेजस म्हणू लागतो, अहो रणजितराव, मी तुम्हाला म्हणतोय तुमच्या दोघांची जोडी छान दिसेल ना, लग्न करायचं आहे मानसीशी. तेव्हा रणजित म्हणू लागतो, हो लग्न तर करायचं आहे, पण आता मानसी तयार होईल की नाही सांगता येत नाही. तेव्हा लगेच आता तेजस म्हणू लागतो, तुम्ही काळजी करू नका, हा केक खा. तेव्हा रणजित म्हणू लागतो, नाही नकोय मला. तेव्हा तेजस म्हणतो, खाऊन तर बघा. रणजित आता एक घास खातो आणि म्हणतो, खूप छान आहे. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो तुमच्या होणाऱ्या बायकोने बनवला आहे. आता रणजित खूप खुश होतो आणि म्हणतो, काय तुम्ही मानसीला भेटलात, खरंच काय म्हणाली ती? तेव्हा तेजस म्हणू लागतो, आठवण येते तुम्हाला मानसीची, लग्न करायचं आहे तिच्याशी, मग मी जिम्मेदारी घेतो, मी तुम्हा दोघांचं लग्न लावून देईल. तेव्हा रणजित म्हणतो, पण हे कसं शक्य आहे, आता मानसी तयार होणारच नाही. तेव्हा तेजस म्हणू लागतो, मानसीला तयार करण्याची जबाबदारी माझी, पण तुम्ही तुमच्या मतावर ठाम आहात की नाही? त्याच वेळेस आता लगेच रणजितच्या टेबलवरती पेपर असतो, त्यात आता प्रिंटिंग मशीनच्या लिलावाची बातमी असते, ती आता तेजसला दिसू लागते. तेव्हा तेजस पटकन ते पेपर हातात घेतो आणि म्हणू लागतो, हा मशीनचा लिलाव? तेव्हा लगेच आता रणजित म्हणू लागतो, हो मस्त आहे ना मशीन.
मला ना असल्या जुन्या वस्तू खूप आवडतात. तेव्हा तेजस म्हणू लागतो, आपल्या दोघांची आवड सेम आहे मग. आता मात्र तेजस टेन्शनमध्येच घरी निघालेला असतो. तर इकडे छाया, गायत्री आणि विनोद तिघेही केक खात असतात. तेव्हा लगेच विनोद म्हणू लागतो, केक खूप छान आहे ना? तेव्हा गायत्री म्हणू लागते, हो मस्त बनवला आहे ना, मी ऑर्डर मागितली होती, म्हणजे सॅम्पल मागितलं होतं थोडक्यात. तेव्हा लगेच आता गायत्री म्हणू लागते, मग आता ऑर्डर देऊन टाकावी असे वाटतं. तेव्हा विनोद म्हणू लागतो, मला अजून मिळेल का, थोडासा द्या ना. तेव्हा आता गायत्री म्हणू लागते, भरपूर केक खाल्ला आहे, सॅम्पल म्हणून मागवलं होता, एवढा केक नाही आता. तेव्हा विनोद म्हणू लागतो, खरंच ज्याने कोणी बनवला आहे ना त्याला खूप डोकं आहे असं वाटतंय, खरंच खूप भारी बनवला आहे, तुम्ही ना ऑर्डर देऊनच टाका तुमच्या हॉटेलसाठी, मस्त काम होऊन जाईल. तेव्हा लगेच गायत्री म्हणते, ऑर्डर तर द्यायची आहे पण आधी हॉटेलसाठी नाही, उद्या दिनकर प्रभूंच्या जयंतीचा जो सोहळा आहे ना, हो की नाही, त्यासाठी. तेव्हा आता लगेच छाया म्हणू लागते, आणि मशीनचा लिलाव तो पण आहे ना दीदी उद्या. तेव्हा लगेच गायत्री म्हणू लागते, हो मग आता उद्या मशीनचा लिलाव जेव्हा होईल ना तेव्हा आपण हा केक कापूया आणि मग दिनकर प्रभू यांना मस्त तोंड गोड करायला लावूया, हो की नाही. तेव्हा छाया म्हणू लागते, हो मी लगेच फोन करून कळवते हा. तेव्हा लगेच आता विनोदही बाहेर जातो. तेव्हा गायत्री म्हणू लागते, दिनकर प्रभू, या प्रभूंच्या घरामुळे माझे वडील आज तुरुंगात आहे, खूप काही भोगलं आहे आम्ही, त्यामुळे आता तुम्हाला भोगण्याची वेळ आली आहे. उद्या तर मशीनचा लिलाव होणारच, मग बघा काय काय होतंय ते. तर इकडे आता त्यानंतर विनीत घरी आलेला असतो. तेव्हा मानसी आणि संपदा धावत येतात आणि म्हणू लागतात, विनीत काय झालं, केकची ऑर्डर म्हणजे बघितली का त्यांनी, काय बोलले ते? तेव्हा विनीत म्हणू लागतो, अगं हो हो एवढं कसलं टेन्शन घेते, आमच्या मॅडम जेवढ्या हुशार आहात ना त्याच्यापेक्षा जास्त तू हुशार आहे, त्यांना तुझा केक खूप आवडला आहे, तुला लगेच ऑर्डर पण मिळाली. आता मात्र शोभा हे सगळं बोलणं ऐकत असते. तेव्हा लगेच आता मानसी म्हणू लागते, काय लगेच ऑर्डर पण दिली? तेव्हा आता विनीत म्हणू लागतो, अगं म्हणजे मोठी ऑर्डर नाही आहे, पण त्यांच्या घरी ना एक सोहळा आहे म्हणून तिथे त्यांना केक हवा आहे, दोन किलोचा मस्त डिझाईन वगैरे पाठवणार आहे ते, तसा बनवायचा आहे. तेव्हा मानसी म्हणू लागते, हो काळजी करू नको, आपण लगेच सामान लिहून घेऊया आणि ते घेऊन येऊया. तर आता लगेच संपदा आतमध्ये जातात. शोभा म्हणू लागते, अगं संपदा तुला समजतं की नाही, ती मुलगी लहान आहे, तिचं जाऊ दे, पण तुला समजायला हवं ना, तिचं लग्न लावायला पाहिजे आता, तिचं लग्न लावून तिला एखाद्या चांगल्या घरात सेटल करायला पाहिजे की नाही, म्हणजे हे असं केक बनवून काय होणार आहे संपदा. तेव्हा संपदा म्हणू लागते, अगं ठीक आहे पण लगेच कुठे? तेव्हा आता शोभा मामी म्हणू लागते, लगेच म्हणजे मग वय गेल्यानंतर तू तिचं लग्न करणार आहे का, अगं तुला समजत कसं नाही. त्यानंतर इकडे तेजस आता घरी आलेला असतो. आता मात्र तेजसची बाईक असती, तो ती बाईक विकत असतो. तेव्हा समोरचा माणूस म्हणू लागतो, पंधरा हजाराला घेईन मी. तेव्हा तेजस मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, जर मशीनचा लिलावात पंधरा हजारपेक्षा जास्त किंमत मागितली तर? नाही नाही नाही, मला थोडेसे वाढव मागावे लागतील यांना. तेव्हा तेजस म्हणू लागतो, हो नवी बाईक आहे खरंच, आता मला पैशाची नड आहे म्हणून विकतोय, नाहीतर विकलीच नसती मी. त्याच वेळेस तो माणूस म्हणू लागतो, मी हजार रुपये वाढवून दे, सोळा हजार देईन, पण जास्त नाही देऊ शकत. तेव्हा तेजस लगेच चावी घेतो आणि त्या माणसाच्या हातात देणार, तेच गायत्री वहिनी येते आणि म्हणू लागते, गाडी विकतोय तेजस. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता स्वातंत्र्य सूर्य दिनकर प्रभूंच्या मशनीचा हे लिलाव चालू झालेला असतो. त्याच वेळेस आता काही लोक म्हणू लागतात, हे जुनं लोखंडाचं मशीन कोण घेणार आहे? तेव्हा आता गायत्री म्हणू लागते, हे दिसायला जुनं असलं तरी त्यामागे खूप मोठा इतिहास आहे. आता मात्र तेजस गायत्रीकडे रागानेच बघत असतो. तात्याही तिथेच बसलेले असतात. तेव्हा लगेच गायत्री म्हणू लागते, कोण आहे जे या प्रभूंचा इतिहास सगळ्यांना सांगेल? त्याच वेळेस विनीत आणि मानसी येतात. तेव्हा मानसी म्हणू लागते, गायत्री मॅम मी सांगू का? आता मात्र लगेच तेजस म्हणू लागतो, मिस लकी जाम इकडे काय करताय? तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.